उदगावमध्ये पूर्ववैमनस्यातून तरुणाचा सपासप वार करत खून. मध्यरात्रीची घटना, दोघेजण ताब्यात, मृत रेकॉर्डवरील गुन्हेगार. शिरोळ तालुक्यातील उदगाव येथे एका तरुणाचा धारदार शस्त्राने छाती, पोट, पाठीवर सपासप तेरा वार करत खून करण्यात आला. रविवारी मध्यरात्री एकच्या सुमारास ही घटना घडली. याप्रकरणी जयसिंगपूर पोलिसांनी तातडीने हालचाली करत दोन संशयितांना ताब्यात घेतल्याचे जयसिंगपूरचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके साहेब यांनी सांगितले. दरम्यान या घटनेमुळे उदगावसह जयसिंगपूरमध्ये खळबळ उडाली आहे. विपुल प्रमोद चौगुले, वय वीस, राहणार जैन बस्तीजवळ, उदगाव असे मृत तरुणाचे नाव आहे. तर पोलिसांनी संशयावरून अनिकेत मोरे, नागेश जाधव यांना ताब्यात घेतले आहे. गेल्या वर्षी झालेल्या मोहरमच्या निवडणुकीत मृत विपुल आणि संशयित तरुणांच्यात एकमेकांकडे रागाने पाहण्यावरून वाद झाला होता. त्याचा राग संशयितांच्या मनात होता. शनिवारी रात्री त्यांच्या जुन्या कारणावरून त्यांच्यात पुन्हा वाद झाला. सांगली रस्त्यावरील एका पेट्रोल पंपाजवळ त्यांचा वाद सुरू होता. त्यावेळी संशयितांनी चाकूने बेदरकारपणे विपुलच्या छाती, पोट, पाठीवर सपासप तेरा वार केले. तो रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर संशयित तेथून निघून गेले. याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक श्री सत्यवान हाके साहेब तातडीने घटनास्थळी पोहोचले. त्यावेळी गंभीर जखमी विपुलला सांगलीच्या शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. त्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. उत्तरीय तपासणी झाल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. यातील मृत विपुल चौगुले पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर आर्म ॲक्टचा गुन्हा दाखल आहे. याबाबत जयसिंगपूर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.